छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पथ्रोट येथे स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर विविध शाळा, कॉलेज, महाविद्यालय, ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन, प्राथमिक आरोग्य वर्धिनीसह विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. पथ्रोट येथे ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी राजेंद्र प्रसाद दुबे, जानरावजी हागे, विनोद खरोकार, सरपंच सौ नंदाताई राऊत, उपसरपंच अतुल वाट आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामविकास अधिकारी पुरुषोत्तम कोकाटे, ठाणेदार सचिन पुडके व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक उपसरपंच अतुल वाट यांनी केले. गावामध्ये विविध विकास कामांचा आढावा प्रास्ताविकांतून करण्यात आला. सरपंच नंदाताई राऊत यांनी समस्त गावकऱ्यांना शुभेच्छा देऊन गाव विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे या दरम्यान केले. दहावी बारावी गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ध्वजारोहण सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संचालन नंदकिशोर गावंडे यांनी केले. यावेळी गावातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, महिला बचत गट, सर्व शाळेचे विद्यार्थ्यांसह शिक्षक, शिक्षिका, महिला आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
गावातील मेन रोड असलेला याकरता दोन कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. यासाठी सर्व रोडचे पूर्ण करण्यासाठी रोडचे काम पूर्ण गावकऱ्यांचे सहकार्य अपेक्षित आहे. परंतु या रोडचे दोन लक्ष रुपये पूर्ण मान्य होऊ नये सुद्धा त्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. परंतु शासकीय अधिकारी यांना काही कारणास्तव अडचण अडचणीत येत आहे किंवा अडचण आणत आहे हे सांगू शकत नाही. परंतु यासाठी करता ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी थेट मंत्रालयात जाऊन निवेदन दिले आणि त्याकरता मान्य श्री विधानसभा मेळघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमारजी पटेल यांनी सहकार्य करून आपल्याला ग्रामपंचायत आणि
ज्ञानेश्वर ताळणे यांचा सत्कार आदरणीय विनोद कलोकार शाल स्मृतिचिन्ह देऊन करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. Three clap go.
News G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.